Shri गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत रोल. एकदम घरच्या साहित्यापासून आपण हे एकदम इझी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे सगळे मसाले घेतलेले आहेत. ओवा, काळे तीळ, जिरा, लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि तेल घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. तर आता आपण सगळ्यात आधी एका बाउलमध्ये गव्हाचं पीठ टाकणार आहोत. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, याच वाटीने घेतलेलं आहे मी आणि याच वाटीने दोन वाटी मैदा घेतलेला आहे. तर आता आपण यामध्ये सगळ्यात आधी मसाले टाकून घेणार आहोत. लाल मिरची पावडर, जिरा, काळे तीळ, हळद आणि मीठ टाकलेलं आहे. आता आपण तेल टाकूयात मोहन म्हणून. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ चांगलं घट्टसर मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, तर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा चांगला गोळा करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, इतपत आपल्याला पीठ असं जाडसर मळून घ्यायचं आहे. एकदम पातळ पण नाही आणि जाड पण नाही. आणि हे आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे वरती आणि दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे आता आपण दहा मिनिटासाठी ठेवून देऊयात. दहा मिनिटानंतर आपण या पिठाचे रोल बनवून घेणार आहोत. बघू शकता पीठ छान मऊ झालेलं आहे. आता आपण याची एक चपाती लाटून घेणार आहोत. मी नेहमी चपाती लाटण्यासाठी असा कपडा यूज करते, त्यामुळे चपाती लाटणं किंवा पोळी असू देत काही असू देत खूप इझी जातं. आपल्याला जास्त असं चपातीसारखं पलटून टाकण्याची गरज नाही. फक्त आपण असं कपडा कपड्याला असं गोल फिरवलं की चपाती आपली छान होऊन जाते आणि पीठ पण थोडंसं कमी लावावं लागतं. त्यामुळे ही पद्धत खूप छान वाटते मला आणि नऊ शिकवणं तर खूप उपयोगी पडेल असं. आणि चपाती लाटल्यानंतर असे सुरीच्या सहाय्याने काप करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या प्रकारे.
अशा प्रकारे आपण सुरीने चपातीचे काप करून घेतलेले आहेत आणि असं अलगद आपल्याला फोल्ड करायचं आहे. एक एक पीस घेऊन असा फोल्ड करायचा आहे आणि अशा प्रकारे रोल बनवून घेतलेले आहेत मी सगळेच. आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तेल चांगलं गरम होऊ दिलेलं आहे आणि एक एक करून रोल टाकलेले आहेत तेलामध्ये आणि हे खरपूस असे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आतमध्ये रोल कच्चे राहता कामा नये, त्यामुळे छान असे एकदम ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आलटून पलटून सतत आपल्याला हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण छान असे डार्क ब्राऊन होईपर्यंत रोल फ्राय करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. थोडासा वेळ लागतो कारण आपण तो रोल बनवलेला आहे, त्यामुळे नुसतीच आपली आपली अशी शंकरपाळीसारखी जर आपण कट करून तळले असते तर पटकन झाले असते तळून. बघू शकता तुम्ही, दिसायला पण किती सुंदर दिसतात आणि मुलांना टिफिनसाठी पण खूप छान पर्याय आहे. तर अशा प्रकारे मी सगळे रोल तळून घेते. बघू शकता तुम्ही, आपले सगळे रोल असे तळून झालेले आहेत. तर तुम्ही पण अशी रेसिपी नक्की ट्राय करा. आणि सध्या आषाढ महिना चालू आहे तर आषाढ स्पेशल पण ही आपली रेसिपी आहे आणि मुलांच्या टिफिनसाठी पण खूप छान पर्याय आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझी व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.